ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस करा आणि आमच्या पटवारी साहेबांनी पहिला प्रश्न विचारला मला खूप दिवसापासून आम्ही विमानाची वाट बघतोय काय होणार आहे भाऊ नक्की सांगा कधी येईल विमान आता पटवारी साहेब विमान आलेलं आहे विमानाने उड्डाण पण केलेली आहे पण उड्डाण सुद्धा अजून अनेकांची इच्छा आहे की गोव्याचंच का चालू झालं मग गोव्यात गेल्यावर कसं होणार गोव्यातनं काहीतरी तस्करी होईल आणि गोव्यातनं आमची पिढी बिघडून येईल गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का ए मला काही कोडं सुटलं नाही गोडा गो गोवा हे आता आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र आहे आणि या गोव्यातून जगाच्या पाठीवर कोणत्याही देशामध्ये जाण्याची सगळी सुविधा या गोव्यामधनं होते त्यामुळं गोव्यातनं आपण शक्य आहे तिथं सगळीकडे पोचू शकतो त्यामुळं गोवा सुरुवात झालेली आहे आता पुन्हा मुंबईचं पाहिजे आपल्याला तर पुन्हा मुंबईसुद्धा आता चालू होईल आता काय अडचण याची कारण नाही आम्ही पंधरा जूनची तारीख दिली होती मला वाटते जमून गेलं पंधरा जूनला समांतर जलवाहिनीचंही पाणी आता वेळेत आलं पंधरा जूनला दिलं तारीख आणि ती आपली विमानाची तारीख दिली थोडं मागं पुढं झालं शेवटी होत असतं सगळ्या गोष्टी आता या सगळ्या गोष्टी आता वेगानं होत आहेत विमानाचंही काम राहिलेलं काम जे आहे तेही या निमित्तानं होईल परंतु हे सगळं करत असताना आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली